आता बातम्या बघूया सविस्तररित्या. विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. विरोधकांनी विकास कामांना विरोध केलेला आहे. विरोधक सातत्यानं विकास कामांना विरोध करतात असं म्हणत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
मध्यंतरी 2.5 वर्षे एक असं सरकार होतं की ज्या सरकारमध्ये विदर्भातली सगळी कामं थांबवायची, महाराष्ट्रातली सगळी कामं थांबवायची हा एकमेव मंत्र होता. हायकोर्टमध्ये गेले आहेत अनिल वडपल्लीवार. अनिल वडपल्लीवार कोण आहेत? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि सुनील केदार यांचे निवडणूक प्रमुख हे आपल्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टात गेले आहे. पण काळजी करू नका, सावत्र भावांच्या किती पोटात दुखलं तरी सख्खे भाऊ योजना बंद करू देणार नाहीत.